तर आषाढी एकादशीची पुढची महापूजा हे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते जे आता आहेत ते आदरणीय अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन महाराष्ट्राच्या आषाढी वारीचा मान त्यांना पूजेचा मिळो. कारण सध्या ज्यांच्या नेतृत्वात हे सगळं दिसतंय महाराष्ट्रातलं राजकारण, आळंदीच्या पालखीतील वारकऱ्यांवर झालेला हल्ला हे वारकरी कधी विसरू शकणार नाहीत. त्याच्यामुळे वारकरी अस्वस्थ आहेत, पण वारकरी साधा भोळा असतो. तो भले तरी देऊ काशीची लंगोटी, मग वेळ प्रसंग पडला तर नाठाळाचे काठी हनुमाता हा तुकोबांचा रोकडा धर्म जगणारा तो वारकरी आहे. त्याच्यामुळे आळंदीत जे घडवल्या गेलं त्याचं प्रत्युत्तर, त्याचं प्रायश्चित्त नक्कीच यांना भोगावं लागेल. मात्र ही आषाढी एकादशीची पंढरीच्या पांडुरंगाची महापूजा ही शिंदे साहेबांच्या हातची राजकारणातली अखेरची महापूजा ठरेल. पुढची महापूजा अजितदादांच्या हस्ते होणार आणि ती हो हीच मी तुकोबारायांच्या चरणी साकडं घातलंय. देवेंद्र फडणवीसांना आता पांडुरंगाच्या मनात असेल तर उपमुख्यमंत्री, आता शेवटी प्रमोशन तर होणारच नाही, डिमोशनच व्हावं लागलं. आणि शिंदे गटाचे सगळे लोक त्यांचं डिमोशनच करतायत, अपमान करतायत. हा अपमान माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला अजिबात सहन होणार नाही. पण आज ते मला असं कळलं परळीला माऊलींची पालखी आली तर ते गेले, दर्शनाला गेले. माझी विनंती होती की ते चालत गेले असते तर थोडं योगा काल करण्याचं काम पडलं नसतं. कारण ज्ञानेश्वराचं तुम्ही दर्शन घेताय, ज्ञानेश्वरांनी सांगितलं योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. आणि काल 2.5 कोटी रुपये खर्च करून तंबू 40 मिनिटासाठी तुम्ही तिथे विधान भवनच्या परिसरात घातलाय. त्यामुळे हा विरोधाभास वारकऱ्यांना मान्य नाही. कायम विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असावेत ही पांडुरंगाची इच्छा आहे आणि ते सुद्धा पांडुरंग माझी पूर्ण करेल.